आरोपीने आपल्या बायकोची हत्या केली आणि तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली आणि पोलीस ठाण्यामध्ये तो हजर झाला. बायको मिसिंग असल्याची तक्रार त्यानं केली होती. शिवाय तिच्या चारित्र्यावरती त्याने संशय घेतला. त्याचे पुरावे देखील त्यानं पोलिसांना दाखवले. मात्र आरोपीच्या पत्नीच्या मोबाईलवरती मित्राला I love you असा मेसेज करायला लावला आणि त्याला स्वतःच रिप्लाय दिल्याचं पोलिसांच्या तपासामधून उघड झालंय. शिवाय आरोपीचे एका महिलेसोबत प्रेमसंबंध असल्याची माहिती देखील पोलिसांना मिळाली आहे. दरम्यान आरोपी Sameer Jadhav नं Khed Shivapur इथे एक गोडाऊन देखील भाड्याने घेतलं होतं आणि ते दाखवण्यासाठी पत्नीला घेऊन गेला आणि तिथेच तिची हत्या झाली. या ठिकाणी त्यानं भट्टी देखील तयार केली होती, ज्यामध्ये त्यानं या महिलेचा मृतदेह जाळला आणि तिची राख जवळच्या नदीमध्ये फेकून दिली. सीसीटीव्हीच्या आधारे ही सगळी घटना उघड झालेली आहे.
त्यांनी सांगितलं की एक दोन तीन तीन चार वेळेस त्यांनी दृश्यम नावाचा एक मूवी त्यांनी बघितला होता आणि त्याचा तो फॅब्रिकेशनचा वर्क करायचा, म्हणजे लोखंडाचे वस्तू जे आहेत ते बनवायचं त्याचं काम होतं आणि त्याच दृष्टीने त्यांनी ते गोडाऊन आहे त्या ठिकाणी त्यांनी विकत घेतलं होतं, सॉरी भाड्याने घेतलं होतं एका काकडे नावाच्या व्यक्तीकडून. तर थोडासा त्यांनी त्या पद्धतीने त्याचा वापर केलेला आहे, काही गोष्टी त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याची त्यांनी त्याच्या पत्नीचा त्यांनी मर्डर केलेला आहे.